या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा हे तिघं बसतील. जो निर्णय देतील तो निर्णय शिवसैनिकाला मान्य असतो.
शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून तुमची काय शिफारस काय असणार आहे?
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून आमची तर शिफारस हीच असते की कळमनुरी असल, वसमत असल, हिंगोली असल, या तिन्ही जागा आम्हाला द्याव्यात, हे मागणीचा भाग असतो.
बरं.
हे बघा, पोलचं काहीच खरं नसतं, तुम्ही बघितलं असेल. आता मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा पोलचा विषय झालाच. आता या मागच्या विधानसभेला राजस्थानची तुम्ही जागा बघितली असेल, मला वाटते युपीचे विषय झाले असतील. त्याच्यामुळं पोलचा विषय नसतो. लोकसभेचा आणि विधानसभेचा हा आखाडा अलग असतो. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचाच मुख्यमंत्री होणार.
साहेब
तुम्ही तुम्ही
वैयक्तिक भावना असतात. माझा नेता आहे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि पुन्हा मुख्यमंत्री व्हावं ही आमची इच्छा आहे.
साहेब, हिंगोली प्रति पंढरपूर आहे नरसी. आज आषाढी एकादशी आहे.
आणि एकादशीच्या संपूर्ण माझ्या बांधवांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सकाळी औंढा येथे पांडुरंगाचं दर्शन करून त्या ठिकाणी साकडं घातलेलं आहे की या महाराष्ट्रातला माझा शेतकरी, व्यापारी सर्वच सुखी राहो, समाधानी राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे व्हावं हीच पांडुरंगाच्या चरणी आम्ही साकडं घातली.